नमस्कार, Shivai Kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघूया साईपासून घरच्या घरी साजूक तूप कसं बनवायचं. ही मी 4-5 दिवसाची साई फ्रीजमध्ये ठेवली होती. आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि एकदा हलवून घेऊया मिक्सर. थोडंसं पाणी घालून नंतर एकदा हलवून घेऊया. हे आपलं लोणी आले बघा आता, छान असं घट्ट असा गोळा होतोय. नंतर आले आपलं लोणी. आता असं करून आपण सगळं थोडं थोडं करून सगळं करून घेऊया आता आपलं साई. विकत आणण्यापेक्षा कसं घरच्या घरी केलेलं चांगलं राहतं ना तूप. दररोज थोडी थोडी साई टाकली की तूप होतं भरपूर. मग ताक दुसऱ्या भांड्यात मी ओतून काढलं आहे आपलं आणि त्याला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे कसं असं खराब वास लागत नाही, आंबटपणा राहत नाही. कसं असं छान असं गोळा तयार झाला आहे. गॅसवर ठेवूया आणि गॅस चालू करूया. छान असं तूप होते. आपण तुळशीची पानं टाकूया त्याच्यात. तुळशीची पानं टाकल्यावर कसं वास खूप छान येतोय त्याचा. छान दिसते तूप बघा. आपलं तूप झालंय आता बनवून. आता कडून बंद केल्यावर ना स्वच्छ पानं धुवायची तुळशीची आणि टाकायची त्याच्यात. आपलं तूप झालंय आता आपण कॅटलीत गाळून घेऊया. किती छान आहे बघा तूप, किती छान झाले. बेरी नाही राहिली खाली, काय नाही जास्ती, आणि लालसर कसं मस्त दिसते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.